आपण आहोत त्याच रोडवरती, किणी दहिटना नुकतंच बनलेलं आहे. इथून पण काय ह्या रोडवरून पाणी बिणी गेलेलं नाही आहे, गैरसमज नसावं. गाड्याच गेलेल्या आहेत, पाणी बिणी वगैरे काय प्रकार झालेला नाही आहेत. आणि हा रोड किती सुंदर बनला आहे. दिलेला निधीचा खरोखरच रोड बनला आहे का? इथं दिसतंय का बघा बघू, कुठं डांबर बिंबर काय थर बीर दिसतात का? कोणी अभ्यासक असेल, शिकलेला कोणी शासकीय कर्मचारी लोकसेवक असेल, त्यांनी खरंच येऊन संशोधन करावं ह्याच्यामध्ये किती लेअर आहेत. तपासणी केली आहे त्यांनी. तर तपासणी अधिकारी रात्री आला होता एकदा तपास करायला. नेमका मी शेतातून चाललो होतो तिकडं आणि तो रात्री आला. तर मी त्याला म्हणलं की साहेब म्हणलं का करताय म्हणलं. तर त्यांनी चांगला कुठं रोडचे लेअर आहेत ते बघितले, तिथं त्यांनी ते तपासणी चालू केली, 3-4 फोटो काढले. मी म्हटलं सर चला की सर पुढं पुढं तपासा की सर, कुठं कुठं रोड चांगलं बनवलं तिथं तपासू नका, तर तपासण्यासाठी एखादी जागा ठरवून बनवलेली आहे तिथं तपासू नका, सगळं बघा. पण त्यांनी काय तिकडं आला नाही, धूम स्टाईलनी गाडी पळाली ती 120च्या स्पीडमध्ये. रोड तेव्हा चांगला होता, गेली ती 120च्या स्पीडमध्ये. आता हे टप्पा आहे, हे बघा रोड किती मस्त झालेला आहे. हे आता बनलेला रोड आहे बरं का, हे नुकताच बनलेला 3-4 महिन्यात, 3-4 महिना पण नाही झाला, पावसाळ्यामध्येच, पावसाळ्याच्या तोंडावर बनलेला रोड आहे. आता हे डांबरीकरण आहे पावसाळ्याच्या तोंडावरच, तर किती चांगला आहे बघून घ्या, किती मस्त रोड बनला. नुकताच आताच गेल्या 4-5 महिन्याच्या दरम्यानचा हा रोड, हा डांबरीकरण रोड, जिल्हा सोलापूर, तालुका अक्कलकोट, मोजे किणी दहिटना रोड किती मस्त आहे. अहो 4 महिने नाही झाले होय बनवून, 4 महिने फक्त पावसाळाच एवढा बनवलं बनवलं आणि पावसाळाच लागलाय. आता हे ही बघा पद्धत, आमच्या मागणीला, रास्त मागणीला आमदारांनी भरघोस निधी दिलेला आहे, पण काम एवढा मस्त झाला आहे, करायचं काय त्याला. 4 महिन्यात बनलेला हा रोड आहे. 4 महिने बी नाही, मी जास्त महिने सांगितलं तुम्हाला, पावसाळ्याच्या तोंडावर बनलेला रोड, हा रोड असा झालेला आहे. असे जर रोड बनत असतील मित्रांनो, तर शोकांतिका आहे. असे रोड बनवून हा निधीचा गैरवापर आहे इनडायरेक्टली आणि असे करून काही उपयोग होणार नाही. जे आम्हाला ध्येय दृष्टिकोनातून शेतकऱ्याची सुखसुविधा द्यायची आहे, जिल्ह्याला जायचा रस्ता आहे, असं जर करायचं आहे तर ह्यातून काही फायदा होणार नाही. तर मी सन्माननीय संबंधित लोकांना सांगू इच्छितो की आपण या बघा, याच्यावर काय तो करा, कारण हे कसं आहे, नागरिकासाठी आहे. तुम्ही बी आम्ही बी सर्व नागरिकासाठी काम करतोय. तर जे झालेले तुमच्या चुका आहेत, जी काय गोष्ट आहे ते तुम्ही केले पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे तुमच्या कामाच्या चुका काढण्यापेक्षाही मला वाटतं की व्यवस्थित काम झालं पाहिजे मला, कारण ती सुविधा आम्हाला भेटली पाहिजे ही अपेक्षित आहे. आम्ही का तुमच्या चुका दाखवायला एवढंच काम आम्हाला नाही आहे, पण हे चुका म्हणून दाखवत नाही आहे. आणि इथंही पाणी गेलेलं नाही, पावसाचं पाणी इथंही गाड्याच गेलेल्या आहेत. कुणाचा गैरसमज नसावा की इथं पाणी जात आहे म्हणून, बिलकुल पाण्याचा ह्याचा रोड संबंध नाही आहे. इथं फक्त गाड्या गेलेल्या आहेत, गाड्या गेल्या तर ही झालेली वस्तुस्थिती आहे. आणि काही व्हिडिओ का दाखवलो, वस्तुस्थिती म्हणून मी दाखवलो. जर कोणाला अनुभव घ्यायचा असेल.